सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे त्रेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राम आणि सिया पार्टीत होते आणि सगळे डान्स करत होते. अचानक रामने सुद्धा तिच्या हाताला पकडून तिच्यासोबत डान्स केला आणि तो तिला म्हणाला, सिया I love you. त्यानं तिला मिठीत उचलून घेतली आणि सरळ बेडरूममध्ये गेला आणि त्यानं तिला अलगद बेडवर झोपवलं आणि तो तिच्याजवळ आला. ती लाजून त्याच्यापासून दूर पळायला लागली. तसं रामनं पुन्हा तिला पकडलं आणि जवळ आवेगानं खेचून घेतली आणि त्यानं तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले. आता सियासुद्धा खूप बेभान झाली आणि तिला तिच्या भावना कंट्रोल झाल्या नाहीत. तिनं सुद्धा रामला डीप किस करत प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. रामनं पुन्हा तिच्या तोंडातून तोंड काढलं आणि दोन्ही हातात तिचा नाजूक चेहरा घेतला आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, Siya I love you so much, Siya I love you, Siya I love you असं तो दोन्ही हातात तिचा चेहरा घेऊन पकडल्यासारखा हात समोर करून म्हणत होता आणि तोंडातल्या तोंडात हळूच पुटपुटत होता. आणि त्याच्या खांद्यावर सिया टॅप करत म्हणाली, राम, ए राम, अरे राम. पण रामचं आपलं काही नाही, एक नाही की दोन नाही, तो तसाच हरवलेला होता त्या स्वप्नात. आणि आज चक्क हे असं दोघांच्या बेडरूम सीनचं रोमॅन्टिक स्वप्न राम पाहिलं रामनं पाहिलं होतं आणि सिया मात्र त्याला हाका मारत होती. मग ती राम असं जोरात म्हणाली आणि तो भानावर आला आणि म्हणाला, काय काय झालं? सिया कमरेवर हात देऊन म्हणाली, हे मी तुला विचारते की तूच मला सांग, तुझं काय चाललंय, काय झालंय तुला, आणि हे हात काय असे केलेत कमलपुष्पासारखे? तसं रामने चपापून ते दोन्ही हात खाली घेतले आणि त्याच्या पाठीमागं लपवले. कसं तरी हसत म्हणाला, कुठे काय, काहीच नाही, ते मला झोप आली ना म्हणून असं होतंय. सियानं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, बुद्धू कुठला, इतका वेळ मी तुला हाका मारते त्या तुला ऐकू आल्या नाहीत का? चल आता झोपायला. अरे पार्टी कधीच संपली. आणि राम आता उठला. त्याला पुन्हा ते त्याचं स्वप्न आठवलं आणि तो थोडा गालात हसला. आता रामला सुद्धा सियाच्या मिलनाचे वेध लागले होते आणि सिया पुढे निघाली. राम तिच्या पाठीमागून निघाला आणि अचानक आता रामला काय झालं कुणास ठाऊक, त्यानं पुन्हा तिला अलगद मिठीत उचलून घेतली आणि सिया आता शॉक झाली आणि म्हणाली, राम हे काय करतोस? आणि राम हसून म्हणाला, इतकी का शॉक होतेस? हे काय कधी केलं नाही का यापूर्वी? इतका तर टच चालतोच की, आपल्या दोघांना अलाउड आहे ना एवढं तरी. सिया हसून म्हणाली, राम तुला तर सगळंच अलाउड आहे, तू माझ्यासोबत काहीही करू शकतोस, असं ती त्याच्या डोळ्यात बघून म्हणाली आणि आणखीन मादक स्वरात म्हणाली, काहीही म्हणजे काहीही राम, एव्हरीथिंग, असं ती फार सिडेक्टिव्ह आवाजात म्हणाली. आणि रामनं त्याचे ओठावर ओठ दाबले आणि लाजून हसला. इतक्यात त्यांची बेडरूम आली आणि त्यानं तिला खाली सोडलं आणि म्हणाला, बास आज इतकंच. असं म्हणून तो वळला. तिने त्याचा हात पकडला आणि म्हणाली, राम, मी ही आपल्या नात्याची गोड सुरुवात समजू का? आणि तो गालात विलोभनीय हसला आणि म्हणाला, हो सिया, सुरुवात तर मला करायची आहे, पण. आणि तो बोलायच्या आधीच सियाच म्हणाली, पण मला आणखीन वेळ हवा आहे असंच ना? राम, तू हवा तितका वेळ घे, कारण मीच तुला म्हणाले आहे की मी वाट पाहायला तयार आहे, पण प्लीज मी म्हातारी होईपर्यंत मला वाट पाहायला लावू नकोस, नाहीतर तोंडात दात नसताना लिपलॉप किस चांगला नाही लागणार रे. तसा राम खूप खूप हसायला लागला आणि म्हणाला, सिया तू ना खूप फनी आहेस. आणि सिया तशीच त्याच्याकडे एकटक बघत म्हणाली, आणि राम तू खूप गोड आहेस. राम, I love you. तू खरंच माझ्यावर प्रेम करत नाहीस का? तुला एकदाही मनापासून I love you म्हणू वाटत नाही का? आता तिच्या बोलण्यात खूप सिरियसनेस जाणवलं रामला. मग तो तिच्या जवळ गेला. तिच्या गालांवर त्यानं हात ठेवला आणि त्याचा तो उबदार स्पर्श तिला झाला. तसं तिने तिचा दाटून आलेला उमाळा आवरला आणि राम म्हणाला, Siya, I like you and I trust you. तुझ्यात माझे बायको असण्याचे सगळे गुण आहेत, पण मी आत्ताच तुला I love you नाही म्हणू शकत. सिया आता हसली आणि म्हणाली, हे बघ, नाही कसा, आता म्हणालास की I love you. आता तिने यातही समाधान मानून घेतलं आणि रामला तिची कीव यायला लागली. तो म्हणाला, किती वेडी ग तू, कशातही समाधान मानतेस. माझ्या स्पर्शात, माझ्या नजरेत, माझ्या शब्दात तू समाधान मानते आणि मी आहे की अजूनही तुला तुझा हक्क देऊ शकलो नाही. सिया, I am sorry असं म्हणून त्यानं तिला मिठी मारली. सियासुद्धा त्याच्या मिठीत सामावली. मग दोघेही थोडेसे इमोशनल झाले. स्वतःच्या भावनांवर कसाबसा कंट्रोल ठेवला. सियाला आता यातच समाधान वाटत होतं की रामला ती आवडते आणि त्याचा तिच्यावर विश्वास आहे, कारण प्रत्येक नात्याची सुरुवात विश्वासानंच तर होत असते. मग रामच्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नाही असं तिनं ठरवलं. मग ती त्याचे हात पकडून म्हणाली, चल झोपूया. मग पुन्हा तशाच उशांचा डोंगर रचला दोघांच्या मध्ये आणि झोपले. आता दुसऱ्या दिवशी इकडे सकाळी सकाळी बेल वाजली आणि सुलभानं दरवाजा उघडला तर दारात सियाची आई होती आणि तिला पाहून सुलभा थोडी चकित झाली. तिने तिला आत यायला सांगितलं. सियाची आई म्हणाली, सियाला बोलवता का? मला तिला भेटायचं आहे. सुलभा म्हणाली, राम आणि सिया तर बाहेर गेले आहेत फिरायला.
आणि सियाची आई शांत झाली आणि तिचे डोळे भरून आले. सुलभानं तिला धीर दिला आणि म्हणाली, मी तुमचं दुःख समजू शकते. मला मुलगी नाही, पण एका मुलीच्या आईचं दुःख मला कळतंय. पण तुम्ही नका काळजी करू. मी सियाला माझ्या मुलीसारखंच सांग. सियाची आई म्हणाली, खरंच तुम्ही खूप चांगले आहात. पण आता दोष तरी कोणाला द्यायचा? आमच्याच मुलीनं तुमच्या मुलाला पळवून लग्न केलं. मग यात रामचा दोष नाही, दोष सियाचा आहे. आणि मी रामला नाव ठेवत राहिले. पण बघा ना, तिचं त्याच्यावर इतकं प्रेम आहे की इतके महिने झाले तरी जन्म दिलेल्या आईवडिलांची सुद्धा आठवण नाही आली तिला. एकदाही फोन नाही केला किंवा भेटायला सुद्धा आली नाही. मी चुकले का हो? तिच्यावर प्रेम करण्यात कमी पडले का? मी तिला समजून घ्यायला हवं होतं. रामवरच्या तिच्या प्रेमाला समजून घ्यायला हवं होतं. सुलभा म्हणाली, तुम्ही आधी शांत व्हा बरं आणि वाईट वाटून घेऊ नका. सिया सुखात आहे आणि तुम्हाला रामला जॉब वगैरे नाही म्हणून वाईट वाटतं का? अहो, आमचासुद्धा बिझनेस आहे. वडिलांचा बिझनेस त्यांच्यानंतर मुलांचा असतो. पण रामला स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करून दाखवायचं आहे. सियाची आई म्हणाली, माझं एक काम कराल का? ते दोघे परत आले की त्यांना माझा निरोप द्या आणि मला भेटायला या म्हणावं. सुलभा म्हणाली, हो, तुमचा निरोप मी देईन. मग सियाची आई निघून गेली आणि इकडे मानसीला मात्र सिया आणि राम अजून भेटले नाहीत म्हणून खूप अस्वस्थ वाटत होतं. मानसी समरला सतत विचारत होती, सियाचा काही पत्ता मिळाला का? आणि समरने अचानक सियाच्या आईला फोन केला आणि म्हण विचारलं, मावशी, सियाचा काही कॉन्टॅक्ट किंवा पत्ता मिळाला का? सियाची आई म्हणाली, हो समर, अरे मी कीर्तीकडून म्हणजे सियाच्या मैत्रिणीकडून तिच्या सासरचा पत्ता घेतला आणि मी त्यांना भेटून सुद्धा आले. पण ते दोघे घरी नव्हते. आणि समर, माणसं चांगली आहेत रे. मला नाही वाटत की सियाची निवड चुकली आहे. समर म्हणाला, नक्की ना मावशी? मला तर या अल्लड मुलीची काळजीच वाटते बघ. सियाची आई म्हणाली, नको काळजी करू, ती सुखात आहे आणि खुश आहे. मग आपल्याला तरी आणखीन काय पाहिजे? ते दोघे परत आले की तू ये आणि प्रत्यक्ष रामला भेट, मग तुझ्या लक्षात येईल आणि तुला टेन्शन राहणार नाही. समर म्हणाला, मावशी, खरं तर दीप्ताच्या आई दीप्तीच्या आईला त्या दोघांना भेटायचं आहे. ते दोघे आले की मला कळव, मी त्यांना घेऊन येतो. आणि अनायसे पुढच्या आठवड्यात दीप्तीची आई मुंबईच्या ब्रँचमध्ये येणारच आहे, तेव्हा भेट झाली तर उत्तमच होईल. सियाची आई म्हणाली, ठीक आहे. ते परत आले की मी त्यांना घरी बोलवते. मग फोन ठेवून दिला. राम सियाकडे करण्यासारखं आता काहीच काम नव्हतं, त्यामुळे त्यांनी जे काही पाहायचं ते भरभर पाहून घेतलं आणि ठरलेल्या वेळेपेक्षा लवकरच घरी निघाले. आणि येताना मात्र ते दोघे खूप हॅपी होते. आता राम हातात हात घालून फिरायला तिच्यासोबत लाजत नव्हता. घरी येताना सुद्धा त्यानं बिनधास्त तिच्या हातात हात घातला होता.
ती त्याची बायको आहे हे इतरांना सांगायची त्याला लाज वाटत नव्हती. सुलभा आणि सुशील त्या दोघांना पाहून चकित झाले. सुलभा रामला ओरडत म्हणाली, राम, तूच तिला घेऊन आलास ना इतक्या लवकर? अरे तिला मनसोक्त फिरू द्यायचं ना. आणि सिया म्हणाली, आई, मी मनसोक्त फिरले आहे आणि मला असं वाटते की लवकरच आम्ही पुन्हा एकदा असं एका ट्रिपवर जाणार आहोत, हो ना राम? राम फक्त हसला आणि रूममध्ये गेला. आता घरी आल्यावर सुद्धा पुन्हा राम जमिनीवर झोपत होता आणि सिया बेडवर झोपत होती. मग एके दिवशी रामला कोणीतरी पाठीमागून हाक मारली आणि त्यानं पाहिलं तर सर देशमुख इंडस्ट्रीजमधला तो मॅनेजर होता, ज्याचं ज्यानं रामची इंटरव्ह्यू घेतली होती आणि रामला चांगलंच लक्षात ठेवलं होतं. आणि मॅनेजर म्हणाला रामला, तुला कुठं अपॉइंटमेंट मिळाली की नाही? राम म्हणाला, नाही सर, अजून नाही, पण लवकरच मला नोकरी मिळेल. मॅनेजरला रामचा हा आशावाद खूप आवडला. मग ते म्हणाले, राम, मला तुझा पॉझिटिव्ह विचार फार आवडतात आणि तुझी हरकत नसेल तर तू आता आमची कंपनी जॉईन करू शकतोस. तुझा आशावाद सक्सेस झाला असं समज. आणि हे ऐकून रामला खूप आश्चर्य वाटलं आणि तो खूप खुश झाला. आता तो पेढ्यांचा बॉक्स घेऊनच घरी आला आणि सियाला म्हणाला, सिया, माझ्याकडे एक गुड न्यूज आहे. सिया म्हणाली, राम, माझ्याकडे सुद्धा एक गुड न्यूज आहे. राम म्हणाला, मग तू आधी सांग. सिया म्हणाली, राम, आईबाबांनी आपल्याला माफ केलं आहे. आपण इथे नसताना ती घरी आली होती आणि तिने आता आपल्याला घरी बोलावलं आहे. राम म्हणाला, आईबाबांनी आपल्याला नाही, तुला माफ केलं आहे. मी काय केले जे ते मला रागवतील? मी तर बिचारा अबला आहे. माझ्यावरच अत्याचार झाला आहे आणि मला किडनॅप करून लग्न करणारी त्यांची मुलगी आहे, असं राम थोडासा अंग आखडून घेत नाटकी सुरात म्हणाला. आणि सिया आता हसली आणि त्याची हनुवटी बोटात पकडून म्हणाली, राम, तू सुद्धा नौटंकी करायला शिकला बरं का.
बरं.
तर माझी गुड न्यूज मी सांगितली, आता तुझी गुड न्यूज काय आहे ते सांग. आणि राम म्हणाला, सिया, मला जॉब लागला आहे सर देशमुख इंडस्ट्रीमध्ये. आणि हे ऐकून सियाला खूप आनंद झाला. सिया म्हणाली, पण त्यांनी तर तुला रिजेक्ट केलं होतं ना राम? राम म्हणाला, अगं ते मॅनेजर आज भेटले होते रस्त्यात आणि त्यांनी मला तिथेच सांगितलं की मला जॉब मिळाला आहे. त्यांना माझा इंटरव्ह्यू खूप आवडला होता आणि आता तुला कळतंय ना की यशस्वी होण्यासाठी मार्कांची गरज नसते. मग सिया म्हणाली, हो, आता मला पटलं आहे, पण तू केव्हापासून जाशील ऑफिसला? राम म्हणाला, उद्यापासून, त्यांनी बोलवलं आहे. मग सियानं दुसऱ्या दिवशी त्याची खूप छान तयारी करून दिली. एका सुविद्य पत्नीसारखा त्याच्यासाठी टिफिन वगैरे पॅक करून दिला. आणि आजही तिच्या हातातून टिफिन घेताना त्यानं तिच्या नाकाला नाक टेकवलं आणि कपाळाला कपाळ टेकवून स्वतःच्या कपाळावर तिच्या कपाळाचं कुंकू लावून घेतलं.
आणि तो सियाला म्हणाला, सिया, आता इथून पुढे रोज आपलं हेच रुटीन राहील. आणि सिया लाजून हसायला लागली. आता मॅनेजरने समरला सांगितलं आणि समरने मानसीला सांगितलं की रामला अपॉइंट केलेलं आहे. मानसीला तर खूप आनंद झाला, पण तिला फार उत्सुकता होती की समर अमरसारखाच विचार करणारा मुलगा अमरसारखा दिसत असेल का? माझं मन मला जे सांगतं ते चुकीचं असेल का? काय माहीत, त्याला प्रत्यक्ष भेटल्याशिवाय या गोष्टीचा उलगडा होणार नाही असं तिला वाटलं. मानसीने आता ही गोष्ट कोणालाही सांगितली नव्हती, फक्त तिलाच माहीत होती. आज रामचा ऑफिसचा पहिला दिवस होता आणि समर त्याला केबिनमध्ये बोलवलं. May I come in sir? असा राम नम्रतेने म्हणाला आणि समर म्हणाला, येस कम इन असं म्हणाला आणि त्यानं वर पाहिलं आणि रामला पाहून समर त्याच्या खुर्चीतून शॉक होऊन उभा राहिला आणि रामला डोक्यापासून पायापर्यंत न्याहाळू लागला. तेच नाक, तेच डोळे, तेच केस. राम अगदी सेम टू सेम अमरसारखा दिसत होता आणि समरला असं स्वतःकडे बघितलेला आणि बघताना पाहून रामसुद्धा शॉक झाला. राम थोडा समोर आला आणि त्यानं समर पुढे हात केला आणि म्हणाला, good morning sir, myself Ram. आणि आता समरच्या डोक्यात क्लिक झालं की मानसीनं रामला भेटण्याचा इतका ध्यास का घेतला आहे. मग राम समरला भेटून पुन्हा गेला. समरनं लगेच मानसीला फोन करून सांगितलं, आई, तुम्हाला ज्याला भेटायचं होतं तो सापडला आहे. ती म्हणाली, कोण रे समर? तू कोणाविषयी बोलतोस? समरने रामचं वर्णन केलं आणि म्हणाला, आई, सेम अमर बाबासारखा दिसतो तो. मी तुम्हाला त्याचा फोटो पाठवू का? आणि मानसी म्हणाली, नाही अमर, फोटो नको. तू त्याला पुण्याला घेऊन येशील का आपल्या घरी? आणि आता समर म्हणाला, हो आई, मी येतो. मग दोन तीन दिवसांनी समर रामला म्हणाला, राम, आपल्याला पुण्याला जायचं आहे कंपनीच्या कामासाठी. दोन दिवस आपण तिकडे थांबणार आहोत. त्या तयारीने तू तुझी बॅग घेऊन निघ. राम म्हणाला, ओके सर. आता समरला अजून माहीत नव्हतं की राम सियाचा नवरा आहे. पण रामचा स्वभाव त्याला फार आवडला होता. मग रामनं सियाला सांगितलं की तो पुण्याला निघाला आहे आणि सिया थोडी नाराज झाली, कारण आता रामशिवाय ती रूम तिला खायला उठणार. मग रामनं तिला समजावलं आणि म्हणाला, इतकी का नाराज होतेस? आई आहे, बाबा आहेत आणि आता तू रात्रभर टी व्ही बघू शकतेस, हो की नाही? मी इथं नाही म्हटल्यावर. आणि हो, त्या ओमकडे जास्त जायचं नाही. आणि सिया म्हणाली, राम, मला काहीही नको, मला फक्त तू पाहिजे. हवं तर मी टी व्ही नाही बघत. राम म्हणाला, असं काय बोल करतेस तू सिया, टिपिकल बायकोसारखी. सिया म्हणाली, आहे मी टिपिकल बायको, जिला तिच्या नवऱ्याशिवाय नाही करमणार. आणि ओमची नको काळजी करूस, तो खरंच सुधारला आहे. आता तू मला भाव देत नव्हता म्हणून मी त्याच्याजवळ जाण्याचं नाटक करत होते. राम म्हणाला, तुला काय वाटलं, मला काय तुझं नाटक कळत नाही का? पण मजाक मजाकमध्ये सुद्धा तुला इतर कोणी टच केलेली आता मला आवडणार नाही. आणि त्याच्या या बोलण्यावर सिया थोडी लाजली आणि म्हणाली, राम, आता तिच्या बाबतीत पॉझिटिव्ह झाला आहे असं तिला वाटलं आणि हा विजय काही कमी नव्हता तिच्यासाठी. आणि आता तो दिवस दूर नाही जेव्हा राम स्वतः होऊन तिला I love you म्हणेल आणि त्यांची रूम स्वतःच्या हातानं हनीमूनसाठीचं रेडी करेल असं तिला वाटलं. मग राम तिला म्हणाला, चल निघू का? येतो. सियाचा चेहरा अजूनही लटकलेलाच होता आणि राम म्हणाला, का अशी करतेस? हे बघ, तू काहीतरी उपाय शोध आणि तुझं मन रमव. फक्त दोन दिवसांचाच प्रश्न आहे. ती म्हणाली, म्हणजे नक्की काय करू ते सांग. राम म्हणाला, आता मला वेळ नाही, तू एक काम कर, गुगलला विचार करमणुकीची साधनं आणि मग ते सगळं सांगतं. आता सियानं मोबाईल काढला आणि म्हणाली, हे गुगल, नवरा जवळ नसताना टाइमपास कसा करायचा आणि इतक्या दूरवरून त्याचं डोकं कसं खायचं? आता हे ऐकून राम खूप हसला आणि म्हणाला, वेडी कुठली.